तर आज आपण बघणार आहोत अंडा bhurji करी कशी करायची. तर पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. तर त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी इथं 10 अंडी फोडून घेतले आहेत आणि आता त्याच्यातच मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घेणार आहे. तर तेलात आपल्याला 10 अंडी फोडून असं आपल्याला मी व्हिडिओत ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे आपल्याला मिक्स करून त्याची bhurji तयार करायची आहे. कारण की आपण अंडा भुर्जीची करी करणार आहोत किंवा सुकी भाजी म्हणू शकता तुम्ही, चपातीसोबत भातासोबत खाता येईल अशी आपण अंडा भुर्जीची करी करणार आहोत. तर त्यासाठी इथं मी 10 अंडी असे तेलामध्ये फोडून घेतलेत आणि ते असे मिक्स करून आपल्याला 2-2 मिनटाला मिक्स करून त्याची bhurji तयार करून घ्यायची आहे. तर व्हिडिओत मी ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे तुम्ही करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता 5 मिनिटांनी आपली अंडा bhurji तयार होत आहे. म्हणजेच की आता हे अंडे सगळे एकत्र जमलेले आहेत, त्याला आपल्याला फोडून घ्यायचं आहे जेणेकरून छोटे छोटे भुर्जीसारखे आपली anda bhurji तयार होईल. तर इथे बघू शकता सगळे अंडे मी असे फोडून घेऊन त्याची bhurji तयार करून घेतलेली आहे. आणि आता ही bhurji तयार झालेली आपल्याला साईडला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच कढईमध्ये bhurji काढल्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 ते 3 पळी तेल टाकून घेणार आहे. आणि तेल टाकल्यानंतर 2-3 तेजपत्ते टाकायचे आहेत आपल्याला. आणि मी तर 2-3 तेजपत्ते टाकल्यानंतर थोडीशी जिरे आणि काही खडे मसाले घेतले आहेत, लवंग, दालचिनी, दगडी फूल हे खडे मसाले मी घेतले आहेत. ते तेलामध्ये टाकून मस्तपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि ते फ्राय झाल्यानंतर मी इथं 3-4 कांदे असे छोटे छोटे कट करून घेतले आहेत, ते ह्याच्यामध्ये टाकून मस्तपैकी आपल्याला कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथं 10 अंड्याच्या प्रमाणानुसार मी 3-4 कांदे कापून घेतलेत. तसंच इथं टोमॅटो, 3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्या इथं कांदा लाल होतो तोपर्यंत मी ते वाटून घेते. तसंच इथं मी अद्रक लसूणची पेस्ट पण केलेली आहे वेगळी, तर ती पेस्ट पण मी ह्याच्यामध्ये कांद्यामध्ये टाकून घेते आहे.
आणि टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक हे आपण वाटून घेतलं होतं ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि 3 मिरच्या हे सगळं वाटण कांद्यामध्ये टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर 5 मिनिटासाठी आपण असंच ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत साईडने तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आणि 5 मिनिटानंतर आता मी इथे मिरची पावडर घेतली आहे. तर मी माझ्या प्रमाणानुसार इथं 3 चमचे मिरची पावडर टाकलेली आहे. तसंच इथं धने पावडर घेतली आहे मी, धने पावडर मी 2 चमचे टाकली आहे. तसंच चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर परत मसाला परतण्यासाठी आपण हे 2 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. छानपैकी मसाला मिक्स झालेला आहे आणि परतूनसुद्धा झाला आहे. तर ते परतून झाल्यानंतर आपण जी अंडा bhurji करून घेतली होती फक्त अंड्यांची, ती bhurji आपण ह्याच्यामध्ये मसाला परतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि टाकून घेतल्यानंतर संपूर्ण छानपैकी एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. तर व्हिडिओ ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे तुम्ही करा. आणि नंतर आपण आपल्या प्रमाणानुसार ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी 2 ते 3 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. मी माझ्या प्रमाणानुसार ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि पाणी टाकल्यानंतर थोडा वेळ 5 मिनटासाठी आपल्याला हे उकळी येऊन द्यायचं आहे. आणि उकळी येऊन झाल्यानंतर आपली अंडा bhurji करी ही तयार होणार आहे. तर ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. झटपट अशी ही रेसिपी होते आणि भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, सगळ्यासोबत आपल्याला ही रेसिपी खाता पण येते आणि मस्त झणझणीत अशी ही रेसिपी लागते, म्हणून नक्की घरी ट्राय करा. तर हे मी उकळी येण्यासाठी ठेवून देते. तर बघू शकता 5 मिनिटानंतर आपल्या अंडा करीला, अंडा bhurji करीला छानपैकी उकळी आलेली आहे आणि ही anda bhurji करी तयार झालेली आहे. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.